भारतीय राजकारणामध्ये घटना एक केंद्रवर्ती विषय म्हणून पुढे आलेला आहे. घटनात्मक मूल्ये जसे स्वातंत्र्य, समता, बंधुता, सामाजिक न्याय किंवा श्रद्धा आणि उपासनेचे स्वातंत्र्य किंवा राजकीय, सामाजिक, आर्थिक न्याय, हे जे विषय घटनेच्या प्रिअम्बलमध्ये आलेले आहेत, त्याचा एकंदरीत विचार करताना आपल्या लक्षात येतं की स्वातंत्र्याला मिळून आता पंच्याहत्तर वर्ष झालेली आहेत, पण घटनात्मक मूल्यांची मोठ्या प्रमाणात पडझड होताना दिसते आहे आणि ते रोजच्या वृत्तपत्रामधून आपल्यापर्यंत पोहोचते आणि आपल्याला त्याची वेदना होतात की घटना शेवटी काय आहे, की घटनेच्या बाबतीमध्ये घटना शेवटी कोण राबवतो त्याला फार महत्त्व आहे. आणि घटना राबवणारे लोक जर निष्पक्षपाती नसतील, ताट कण्याचे किंवा ताट मानेचे नसतील किंवा घटनेला ते निष्ठावंत नसतील किंवा घटनेप्रमाणे ते कारभार करत नसतील तर घटनेचं सामर्थ्य नष्ट होतं, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना समितीतच म्हटलं होतं की मला हा फार मोठा धोका वाटतो की घटना तशीच कागदावर राहील आणि घटना राबवणारे लोक जर घटनेच्या विरोधी असतील तर ती घटना घटनेला काही अर्थ उरणार नाही, ते घटना सहज पायदळी तुडू शकतील, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना समितीतच भीती व्यक्त केलेली होती. सुदैवाने पंच्याहत्तर वर्षाच्या काळामध्ये काही चांगले राज्यकर्ते आले म्हणून, काही चांगले अधिकारी आले म्हणून, ज्युडिशरीने आपला रोल अतिशय चांगल्या पद्धतीने निभावला म्हणून, वृत्तपत्रांनी फार चांगल्या पद्धतीने काम केलं म्हणून किंवा भारतीय जनता जागरूक राहिली म्हणून घटना आजपर्यंत शाबूत राहिलेली आहे आणि तिचं वैभव जे आहे ते काही कमी झालेलं नाही. परंतु या निमित्त आपण असं विचार करू इच्छितो करू शकतो की खरोखर घटनात्मक मूल्याबाबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणत होते? ते असं म्हणत होते की घटनात्मक मूल्य ही भारतीय लोकांच्या मनोवृत्तीच्या पलीकडचे आहेत आणि ते स पद्धतशीरपणे त्यांच्या मनामध्ये ते रुजवावे लागतील. कारण हा भारतीय देश जो आहे हा मुळात विषमतामूलक अशी समाजव्यवस्था आहे. याच्यामध्ये लोक जातीकडे पाहून माती खातात, जातीकडे पाहून निर्णय फिरवतात, जातीकडे पाहून वृत्तपत्रे लेख लिहितात किंवा राजकारणामध्ये जात आणि धर्म आणि वंश असे फॅक्टर फार महत्त्वाचे होतात आणि घटनामध्ये जात, धर्म, वंश, लिंग विषमता किंवा प्रादेशिकता याला थोडेही महत्त्व नाही आहे. म्हणजे एकेकाळी जेव्हा सोनिया गांधी या देशाच्या पंतप्रधान होऊ नयेत कारण ते या वंशाच्या नाहीत, भारतीय वंशाच्या नाहीत, म्हणून त्यावेळेस थथयाट केला होता काही राजकीय पुढाऱ्यांनी आणि सोनिया गांधींना माघार घ्यावी लागली होती. पण आज काळ बदललेला आहे. भारतीय वंशाची एक महिला अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्ष झालेली आहे, उपराष्ट्राध्यक्ष झालेली आहे, उपराष्ट्रपती झालेली होती किंवा लंडनचं प्राईम मिनिस्टर एक भारतीय वंशाचा माणूस होता.
म्हणून वंश ही कल्पना भारतीय घटनेने पूर्वीपासून नाकारलेली आहे. आपल्या घटनेमध्ये वंश, जात, धर्म या गोष्टी नाकारलेल्या आहेत. आर्टिकल पंधराप्रमाणे सगळीकडे समानता आहे आणि अशा कुठल्याच मुद्द्यावर वंशाच्या, जातीच्या, धर्माच्या, लिंगाच्या किंवा प्रादेशिकच्या मुद्द्यावर माणसा माणसामध्ये विषमता मान्य करता येणार नाही असं आर्टिकल पंधरामध्ये स्पष्ट झालेलं आहे. आर्टिकल चौदा हा तुमचा इक्वालिटी बिफोर लॉ हे आपण नेहमीच एक सूत्र पाहतो. आर्टिकल सोळा चारमध्ये ज्या पद्धतीची मांडणी केलेली आहे किंवा आर्टिकल सतरा अठरामध्ये ज्या पद्धतीने सर्व प्रकारच्या अस्पृश्यतेचे किंवा जातीव्यवस्थेचे निर्मूलन करण्यात आलेले आहे किंवा आर्टिकल एकोणावीसमध्ये माणसाला जे स्वातंत्र्य देण्यात आलं आहे आणि आर्टिकल एकवीसमध्ये जीवन जगण्याचा जो अधिकार आहे, तो सगळं पाहिल्यानंतर मला असं वाटतं की त्या सगळ्या कायद्याच्या तरतुदींचं नीट पालन भारतामध्ये होत नाही आहे. याची असंख्य उदाहरणं आपल्याकडे दिसतात. आता उदाहरणतः ईडीमध्ये लोक आट अटकेत जातात. आता नुकताच आपल्या भूषण गवई साहेबांनी एक निर्णय दिला की एकाची साक्ष काढून दुसऱ्याला अटक करणे हे मला चालणार नाही. हे फार पूर्वीच म्हणायला पाहिजे होतं जज ज्युडिशरीने, परंतु मधल्या काळामध्ये अनेक लोक तुरुंगात गेले, दोन दोन तीन तीन वर्ष राहिले, त्यांच्यावर त्यांना गुन्हा सिद्ध झाला ना कुठल्या प्रकारचं काही झालेलं नाही. म्हणून घटनात्मक संस्थांचे राजकीयकरण होण्याचा धोका किंवा राजकीय बॉसेसच्या इच्छेप्रमाणे कारवाई करण्याची त्यांची प्रवृत्ती ही घटनेला फार मोठा धोका निर्माण करणारी आहे. मग घटनात्मक नीतिमूल्याचं पालन करत नाही, जर ई डी असेल, सी बी आय असेल किंवा कुठल्याही प्रकारची यंत्रणा, आज आपल्याला जसं लो आपल्या निवडणूक आयोग आहे त्याविषयी तक्रारी आहेत. निवडणूक आयोगाविषयी पहिल्यांदाच तक्रारी भारतामध्ये आलेल्या मोठ्या प्रमाणात येत आहेत किंवा राजकीय पक्षांना मदत करण्याचा निवडणूक आयोग वारंवार प्रयत्न करताना आपल्याला दिसतो. ही एक प्रकारे या घटनात्मक नीतिमत्तेचं उल्लंघन आहे, त्या पदाचं अवमूल्यन आहे आणि घटना आपल्या लोक आपल्या याला निवडणूक आयोगाची जी रचना करण्यात आलेली आहे त्या निवडणूक आयोगाला सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशाप्रमाणे संरक्षण देण्यात आलेलं आहे. असं असतानाही जर ते अधिकारी राजकीय बॉसेसच्या म्हणण्याप्रमाणे बदल करत असतील तर ते घटनात्मक नीतिमत्तेचं उल्लंघन करतात, घटनेला पायदळी तुडवतात असं म्हणावं लागेल. अशा अनेक प्रकरणं आपल्याला रोज जाणवतात. महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं की राज्यपालाचा रोल, राज्यपाल, लोकसभेचे स्पीकर हे या ज्या संस्था आहेत त्या घटनात्मक संस्था आहेत आणि त्या राजकारण मुक्त असाव्यात अशा प्रकारे घटनेची अपेक्षा आहे. परंतु आपण प पार्लमेंटमध्ये पाहतो की लोकसभेचे अध्यक्ष पूर्णतः राजकीय पक्षाच्या, सत्ताधारी पक्षाच्या बाजूने उभे राहतात किंवा राज्यपाल पूर्णतः सत्ताधारी पक्षाच्या बाजूने त्यांचे एजंट म्हणून काम करतात. अशी सगळी प्रकरणं भारतामध्ये आपल्याला दिसतात. आणि इतके शिकलेले उच्च विद्याभूषित लोक घटनेची शपथ घेऊन देखील जर ते घटनेच्या विरोधी वर्तन करत असतील तर त्याच्याविषयी काय म्हणावे असा हा एक प्रश्न निर्माण होतो. ते घटनाद्रोही म्हणावे की राष्ट्रद्रोही म्हणावे, की त्यांचं वर्तन कोणत्या स्वरूपात मोडते याविषयी आपल्याला जनतेने याचा विचार केला पाहिजे की जर घटनात्मक संस्था किंवा घटनात्मक व्यवस्था कोलमडून पडली तर घटना म्हणजे निव्वळ कागदाचा एक तुकडा बनून राहील. म्हणून असे निष्पक्षपाती निष्ठूर असे रामशास्त्री बाण्याचे जज किंवा ज्युडिशरी किंवा तशाच प्रकारचे निष्पक्ष तटस्थ असे वृत्तपत्र विभाग किंवा याला आपण म्हणून चॅनल्स किंवा ज्याला फ्रीडम ऑफ प्रेस म्हणतो आपण, तशा प्रकारचा प्रेसचा योग्य वापर करणे, फ्रीडमचा वापर करणे, असे जे लोकशाहीचे चारही खंब आहेत हे जितके बळकट असतील तितकी लोकशाही आपली बळकट होईल. आणि भारतीय जनतेने या दृष्टीने विचार करणे आवश्यक आहे. तर राजकीय पक्ष या दृष्टीने विचार करणार नाहीत, कारण त्यांना फक्त सत्ता पाहिजे असते. सत्तेच्या पलीकडे जाऊन विचार करण्याची क्षमता जनतेमध्ये असेल तरच लोकशाही टिकून राहते. आपल्या जनतेमध्ये ती सक्षमता आहे का हा नेहमी एक प्रश्न निर्माण होतो. आपल्याकडे निवडून येणारे जे सदस्य आहेत, आपल्याला माहिती आहे की त्याच्या जवळजवळ पन्नास टक्के लोकांवर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे असतात, तरी ते निवडून येतात. ते का निवडून येतात, जनता त्यांना का निवडून देते, हा प्रश्न जनता कधी विचारत नाही. सच्चा किंवा प्रामाणिक किंवा अशा प्रकारचे लोक निवडून जनता देत नाही तोपर्यंत या देशातल्या घटनेला खऱ्या अर्थाने सामर्थ्य प्राप्त होणार नाही. असे अनेक प्रसंग आपल्यापुढे येतात, त्याला आपण राजकीयदृष्ट्या आपण त्यांच्याकडे बघायला पाहिजे. आपण अशा शेवटी प्रत्येक माणूस जो मतदान करतो त्याला काहीतरी राजकीय दृष्टीने त्याला जगा आपल्या देशाकडे बघावं लागतं. धर्माचं आणि जातीचं राजकारण हे घटनेला सगळ्यात मोठा धोका आहे की जेव्हा तुम्ही धर्म मानताय तेव्हा तुम्ही घटनेला अजून आपसुकच बाजूला ढकलता. जेव्हा तुम्ही म्हणता की आमचा धर्म आहे, आम्ही अशा तऱ्हेने वागू, कसंही वागू, आणि त्याला कायदा आणि किंवा घटना आड आडकाठी आणू शकणार नाही, अशा प्रकारची वृत्ती प्रवृत्ती जर असेल तर घटनेचं स्वातंत्र्य किंवा घटनेने तुम्हाला दिलेलं स्वातंत्र्य ते नष्ट होतं. व्यक्तीच्या हक्काची आणि अधिकारांची काय त्याला म्हणता येईल सनद म्हणजे आपली घटना असते. पण व्यक्तीला आपले हक्क आणि अधिकार जा माहिती नसतील तर घटना तरी त्याच्या मत्तेला कशी येणार हा एक प्रश्न निर्माण होतो. म्हणून असे अनेक प्रकरण आहेत याच्यामध्ये आपल्याला दरवेळा जाणवतं की आपल्या घटनात्मक नीतिव्यवस्थेचे धिंडवडे निघत आहेत, घटनात्मक नीतिमत्ता ते पायदळी तोडून देत येत आहेत आणि त्याला ज्याप्रमाणे सरकारी अधिकारी त्या सगळ्या यंत्रणा जबाबदार आहेत त्याप्रमाणे जनताही त्याला जबाबदार असते. कारण शेवटी जनतेला आपल्या स्वातंत्र्यासाठी लढावं लागते. जनतेने आपण सुरक्षित राहावं म्हणून घटना स्वीकारलेली असते आणि घटना सुरक्षित राहील तरच जनता सुरक्षित राहणार आहे, हे त्यांनी लक्षात घेणं आवश्यक असतं. जेव्हा तुम्ही धर्म राजकारणामध्ये आणता तेव्हा काय करता की आपण धर्म जेव्हा राजकारणात आणतो तेव्हा काय करतो की एक प्रकारचा बहुसंख्याकवाद असतो तो. त्याच्यामध्ये आम्ही ह्या देशाचे राज्यकर्ते आहोत, आम्ही म्हणू तो धर्म, अल्पसंख्याकांना काही बोलायचा अधिकार नाही, अशा प्रकारची भूमिका जर आपण घेतली तर या घटने आपल्या घटना समितीतल्या सर्व सदस्यांच्या विषयी आपल्याला अत्यंत आदर वाटला पाहिजे की या सगळ्या प्रश्नांचा विचार त्यावेळेसही त्यांनी केला होता. म्हणून अल्पसंख्याकांचं रक्षण करण्याची जबाबदारी घटनेची आणि जनतेची आहे. इथं बहुसंख्याकाप्रमाणे चालत नाही. लोकशाही ही बहुसंख्याकाप्रमाणे जर इथं सत्ताधारी होत असले तर तिच्यावर नियंत्रण घटनेचं आहे आणि बहुसंख्याकांनी म्हटले म्हणजे ते सत्य आहे असं नाही, असं सगळे विचारवंत म्हणतात. शंभर लोक एकत्र आले आणि त्यांनी म्हटलं की हेच खरं, तर ते खरं असत नाही. खरं काय असतं की जे एक एकटं बाजूला उभं असलेलं सत्य ते खरं असतं. म्हणून एका मोठ्या विचारवंताने असं म्हटलं की एका बाजूला सबंध देश आणि एका बाजूला एक सामान्य माणूस असेल तरी त्या सामान्य माणसाचं म्हणणं ऐकून घेणं ही घटनेची जबाबदारी आहे, ही राज्यकर्त्यांची जबाबदारी आहे. असं जेव्हा होतं तेव्हा खऱ्या अर्थानं देशामध्ये लोकशाही नांदते. जेव्हा सामान्य माणूस आहे म्हणून त्याचा गळा दाबला जात असेल, एखादा अल्पसंख्याक आहे, छोट्या जातीचा आहे म्हणून त्याला दाबलं जात असेल किंवा दुर्बळ आहे म्हणून त्याला त्याच्या अधिकारापासून त्याला हिरावून घेण्यात जात असेल, तर ही लोकशाही एक स्युडो डेमोक्रेसी म्हणून राहील. भारतामध्ये अशी स्युडो डेमोक्रेसी अस्तित्वात आहे असं दुर्दैवाने म्हणावं लागतं, कारण सामान्य माणसाला न्याय मिळेलच अशी व्यवस्था आता फार क्वचितच आपल्याला बघायला मिळते. सामान्य माणसाच्या हक्क आणि अधिकाराचं रक्षण करणारी यंत्रणा जर ठिसूळ पायावर उभी असेल, जी ती घटनानिष्ठ नसेल, घटनेप्रमाणे तिचं वर्तन नसेल, तर सामान्य माणसाला त्याच्या हक्क आणि अधिकार कधीही मिळणार नाही, ते उघडच आहे. म्हणून या निमित्ताने कॉन्स्टिट्युशनल मॉरॅलिटी ज्याला म्हणतो, घटनात्मक नीतिमत्ता, तिचं पालन राज्यकर्त्या वर्गाने निष्ठेने करणं आवश्यक आहे, जनतेने निष्ठेने करण्याचे आवश्यक आहे. घटनात्मक व्यवस्था जी आहे उभी, त्या घटनेचे चार स्तंभ जे आहेत त्यांनी तिचे निष्ठेने पालन केले पाहिजे, तर या देशातली लोकशाही इतर जगातल्या कुठल्याही लोकशाहीपेक्षा अधिक बळकट होईल, इतके आपल्या घटनेमध्ये सामर्थ्य आहे असं मला म्हणावंसं वाटतं. आणि याच्या राजकीय वातावरणामध्ये म्हणून या अशा प्रकारचे विचार जनतेने समजून घेतले पाहिजे, लोकांनी समजून घेतले पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने देश बलशाली व्हायचा असेल तर घटनात्मक व्यवस्था बलशाली झाल्याशिवाय देश बलशाली होणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगावंसं वाटतं.
आपण हे चॅनल सबस्क्राईब करावं, बेल बटन दाबावं आणि चॅनल सबस्क्राईब करावं.